शेतकऱ्यांच्या दुधाला भाव, शेतकऱ्यांच्या दुधाला भाव.
खासदार निलेश लंके यांच्या आंदोलनाचा आज तिसरा दिवस. आज जर का आपण पाहिलं तर महिलांनी जिल्हाधिकारी कार्यालयावरती ट्रॅक्टर रॅली काढली होती. यामध्ये खासदार निलेश लंके यांच्या पत्नी राणी लंके यांनी ट्रॅक्टर चालवत या रॅलीमध्ये सहभाग घेतला होता. या रॅलीत प्रशासन आणि सरकारच्या विरोधात जोरदार अशी घोषणाबाजी करण्यात आली. खासदार निलेश लंके यांच्या आंदोलनाचा आज हा तिसरा दिवस आहे. प्रशासन आंदोलनाची दखल घेत नसल्यामुळे महिला या अतिशय आक्रमक झाल्या होत्या आणि त्यांनी हे आंदोलन केलं.
आज या ठिकाणी आंदोलनाचा आमचा हा तिसरा दिवस आहे आणि जोपर्यंत सरकार सर्व या शेतकऱ्यांच्या ज्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही या आंदोलन असंच चालू राहील. आणि आज सर्व हजारो संख्येने या ठिकाणी शेतकरी बांधव ट्रॅक्टर घेऊन आले आणि मी सुद्धा स्वतः माता भगिनींना घेऊन स्वतः ट्रॅक्टर चालवत या ठिकाणी आले. आणि आज अजून जर आता सुरळीत शांततेने हे आंदोलन चालू आहे आणि जर आजपर्यंत आज जर काही झालं नाही तर उद्या चक्का जाम होईल आणि आणखी तीव्रतेचं हे आंदोलन होईल. आज आमच्या हा आंदोलनाचा तिसरा दिवस आहे आणि सर्व हजारो संख्येने या ठिकाणी शेतकरी बांधव ट्रॅक्टर घेऊन आले आणि मी सुद्धा स्वतः ट्रॅक्टर चालवून सर्व आमच्या तमाम माता भगिनी या ठिकाणी मी घेऊन आले. आणि जोपर्यंत सरकार आमच्या शेतकऱ्यांच्या मागण्या पूर्ण करत नाही तोपर्यंत आम्ही असंच आंदोलन चालू राहील. तिसऱ्या दिवशी.
नॅशनल कंझ्युमर फेअरमध्ये भारतात सर्वात मोठा कंझ्युमर पार्क.
प्रथमच fish under water tunnel A C dome मध्ये जगातील सर्व समुद्रातील आणलेले सर्व प्रकारचे मासे फिश बघण्यास विसरू नका. सोबतच मुंबई चौपाटीसारखे स्वादिष्ट व्यंजन, काश्मीर ते कन्याकुमारी पर्यंत सर्व वस्तूंची भरपूर खरेदी करा. चला तर मग सहपरिवार.
नॅशनल कंझ्युमर फेअरमध्ये Clara Bruce Girls High School, Station Road, Ahmednagar. वेळ दुपारी चार ते रात्री दहा वाजेपर्यंत.